कोलकातामधील आर. जी. कर हॉस्पिटलमध्ये एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरासह घडलेल्या धक्कादायक घटनेने संपूर्ण देशाला हादरवून टाकले. या वेदनादायक घटनेची आग विझली नव्हती तोवर आणखी एक धक्कादायक घटना घडली आहे, जी की संपूर्ण समाजाला हादरवून टाकणारी आहे. या दोन्ही घटनांमध्ये एक साम्य आहे. आरोपीचे नाव संजयच आहे. ही घटना बिहारमध्ये घडली, जिथे एका निरागस नववीत शिकणाऱ्या मुलीला पाच नराधमांनी केलेल्या क्रूरतेमुळे मानवतेला कलंक लागला. फरक इतकाच आहे की डॉक्टरच्या प्रकरणात संपूर्ण देशाचे लक्ष वेधले गेले, परंतु या मुलीची दुःखद कथा फक्त काही बातम्या आणि लेखांपुरतीच मर्यादित राहिली. तिच्या आईच्या आवाजातील असह्य वेदना कदाचित अजूनही योग्य ठिकाणी पोहोचल्या नाहीत. बिहार एक असं राज्य ज्याने अनेक मोठे अधिकारी दिले, पण त्याचवेळी सत्य हेही आहे की बिहारमध्ये गुन्हेगारांची आणि माफियाची कमतरता नाही. अशाच एका माफियाचे नाव आहे संजय यादव, ज्याने आपल्या साथीदारांसह एका निरागस मुलीवर अशी क्रूरता केली की ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. ही घटना बिहारच्या मुझफ्फर जिल्ह्यामधील पारू पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लालू छपरा गावात घडली. पीडित मुलीचे कुटुंब अत्यंत गरीब असल्याने ते कच्च्या घरात राहत होते, तर संजय यादवच्या हातात अपार संपत्ती आणि प्रभाव होता. त्यामुळे त्याची गावात जबरदस्त दहशत होती. गावातील ज्यादातर शेतांची नांगरणी त्याच्या ट्रॅक्टरनेच केली जायची. त्यामुळे तो गावात अधिकच प्रभावशाली ठरत होता. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करण्याचे टाळले, ज्यामुळे संजय यादवची हिंमत वाढली. 12 ऑगस्टच्या रात्रीच्या अंधारात संजय यादव आपल्या 4 साथीदारांसह पीडित मुलीच्या घरासमोर आला. तेथील संपूर्ण वातावरण शांत झाले होते. मुलीच्या वडिलांना आणि भावाला धमकावून मुलीला बाहेर बोलवण्याचा प्रयत्न केला, पण पीडित मुलीच्या कुटुंबाने त्याला विरोध केला. त्यामुळे संतापलेला संजय यादव पीडित मुलीच्या घरात घुसला आणि तिच्या कुटुंबाच्या डोळ्यासमोरून मुलीला घरातून उचलून नेत तिच्यावर अत्याचार केले. मुलीच्या वडिलांनी पारू पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्याने आणि त्याच्या साथीदारांनी मिळून त्या मुलीवर ज्या पद्धतीने अत्याचार केले ते खूप भयानक होते. गावातील एका पोखराच्या काठावर मुलीचे कपडे विखुरलेले. हे दृश्य बघून गावकऱ्यांच्या हृदयात असह्य वेदना आणि संताप निर्माण झाला. पहाटे गावातील लोकांनी मुलीला शोधून काढले, पण ती एक वेगळी स्थिती होती. तिच्यावर आधी सामूहिक बलात्कार करून नंतर तिची निर्दयीपणे हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी तिच्या जखमी शरीराची पाहणी केली. त्यात त्यांना आढळले की तिच्या गळ्याच्या, हाताच्या आणि डोक्याच्या मागच्या बाजूस गंभीर जखमा आढळल्या होत्या. पण गावातील लोकांच्या मते ही घटना अधिक भयंकर होती. मुलीच्या छातीवरील खोल जखमा आणि चेहऱ्यावरून चिरलेले अवयव पाहून लोकांचे काळीज पेटून गेले. या घटनेने समाजाच्या मुळावर घाव घातला आहे. आता प्रश्न हा आहे की या गुन्हेगारांना कठोर शिक्षा मिळेल की इतर घटनांप्रमाणे या घटनेवरही दुर्लक्ष केले जाईल? या अपराध्यांना अशी कोणती शिक्षा मिळायला हवी ज्यामुळे कोणी असले क्रूर अपराध करण्यापूर्वी 100 वेळा विचार करेल?
याबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा. कदाचित या घटनेतील आणखी काही तपशील उघडकीस येईल, पण या घटनेमागील कटू सत्य आपल्यासमोर आणण्यासाठी हा प्रयत्न आहे.